नमस्कार शेतकरी मित्रांनो, वाढत्या उन्हाबरोबर शेतीमालाच्या भावातील चढउतारही वाढत आहेत. बाजारातील प्रत्येक घडामोडीची माहिती शेतकऱ्यांना आवश्यक असते. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात आजही सोयाबीनचे वाढलेले भाव कायम होते. प्रक्रिया प्लांटचा भाव चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते. तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपयांचा भाव मिळत आहे. तिकडे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात आज दुपारपर्यंत नरमाई आली होती. त्यामुळे देशातील सोयाबीन बाजारातही चढउतार दिसून येतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहे, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी कायम दिसते. बाजार समित्यांमधील कापसाची आवक मात्र कमी होत आहे. काल कापसाची आवक त्रेपन्न हजार सहाशे दरम्यान होती, तर बाजारभाव सरासरी सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव दोन दिवसांपूर्वी काहीसे स्थिरावले आहेत. देशातील बाजारातही कापसाचे भाव आणखी काही दिवस स्थिर दिसू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचा भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसतो. बाजारातील आवकही वाढलेली दिसत नाही. तर दुसरीकडे आल्याला लग्नसराई आणि सणांमुळे चांगला भाव मिळत आहे. सध्या आल्याचे भाव सरासरी भाव पातळी सध्या सात हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहे. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील उत्पादक घटीचा अंदाज आणि बाजारातील सरासरीपेक्षा कमी आवक यामुळे गव्हाचे भाव टिकून आहेत. तर काही बाजारांमध्ये मागील महिनाभरात गव्हाचे भाव पुन्हा सुधारले आहेत. उत्पादन घटीचे अंदाज पुढे आल्यानंतर ही सुधारणा दिसून आली. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार तीनशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. वाढत्या उन्हामुळे लिंबूला सध्या चांगली मागणी आहे, पण दुसरीकडे वाढते ऊन आणि पाणी टंचाई याचा लिंबू पिकाला फटका बसला. तसेच दुष्काळी परिस्थितीमुळे उत्पादन कमी झाले आहे. यामुळे बाजारातील लिंबू आवक घटली, परिणामी लिंबूला चांगला भाव मिळत आहे. सध्या बाजारात लिंबूला गुणवत्तेप्रमाणे सहा हजार ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहे. लिंबूचे भाव पुढील काळात आणखी वाढू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आत्ताच सबस्क्राईब करा.